नमस्कार मंडळी, ज्यांना ज्यांना सरकारी बँकेत आपलं करिअर घडवायचं आहे त्यांच्यासाठी एक खूप मोठी बातमी आहे. Bank of Maharashtra ने अप्रेंटिस पदांसाठी एक जबरदस्त संधी आणली आहे बरं का. चला तर मग या संधीबद्दल सगळी माहिती अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर सगळ्यात आधी जागा किती आहेत? आकडा ऐकून आश्चर्य वाटेल, तब्बल सहाशे जागा. हो, तुम्ही बरोबर ऐकले, सहाशे. एका मोठ्या पब्लिक सेक्टर बँकेमध्ये करिअरची इतकी मोठी संधी क्वचितच मिळते. ही एक प्रचंड मोठी संधी आहे हे नक्की. आता या ज्या सहाशे जागा आहेत त्या आहेत अप्रेंटिस पदासाठी. अप्रेंटिस म्हणजे काय, तर शिकाऊ उमेदवार. ज्यांना बँकिंग क्षेत्रात आपलं करिअर करायचं आहे ना, त्यांच्यासाठी हा एक उत्तम म्हणजे अगदी मजबूत पाया ठरू शकतो. बरं, ही संधी तर आहे, पण ती Bank of Maharashtra मध्ये आहे. आता या बँकशी जोडलं जाण्याचं महत्त्व नेमकं काय आहे, आधी ते समजून घेऊया. हे बघा, Bank of Maharashtra ही काही साधीसुधी बँक नाही. ही भारत सरकारच्या अखत्यारीतील एक अत्यंत प्रतिष्ठित पब्लिक सेक्टर बँक आहे. विचार करा, देशभरात दोन हजार सहाशेपेक्षा जास्त शाखा आहेत त्यांच्या, म्हणजे किती मोठं नेटवर्क आहे. त्यामुळे साहजिकच इथे मिळालेल्या अनुभवाला बँकिंग क्षेत्रात खूप जास्त किंमत आहे, खूप महत्त्व दिलं जातं. ओके, आता येतोय सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे. अप्रेंटिस म्हणजे नक्की काय? अनेकांच्या मनात हा प्रश्न असतो की ही कायमची नोकरी आहे की काहीतरी वेगळं आहे. चला, हा जो काही गोंधळ आहे ना, तो आपण आता दूर करूया. तर अप्रेंटिसशिप म्हणजे एक वर्षाचा ट्रेनिंग प्रोग्राम. एक गोष्ट अगदी स्पष्टपणे लक्षात घ्या, ही कायमस्वरूपी नोकरी नाही. Apprentice Act nineteen sixty one अंतर्गत उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा म्हणजे ऑन the job अनुभव मिळावा यासाठी हा कार्यक्रम तयार केलेला असतो. खरं सांगायचं तर ही एक सुवर्ण संधीच आहे. बँकेचं कामकाज आतून कसं चालतं अगदी जवळून शिकण्याची ही संधी आहे. जे आपण पुस्तकात वाचतो त्याच्या पलीकडे जाऊन प्रत्यक्ष बँकेत काम कसं होतं हे अनुभवायला मिळतं आणि हा अनुभव खूप मोलाचा असतो. बरं, या एका वर्षात नेमकं काय शिकायला मिळणार? तर बघा, बँकेच्या शाखेचं रोजचं कामकाज, ग्राहकांशी कसं बोलायचं, त्यांचे व्यवहार कसे हाताळायचे, एवढंच नाही तर अकाउंट्स आणि फाईल्स कशा सांभाळायच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे आजकाल खूप गरजेचं आहे, ते म्हणजे कोर बँकिंग सॉफ्टवेअर वापरायला शिकणं. ही सगळी स्किल्स भविष्यात प्रचंड कामाला येतात हे नक्की. चला तर मग आता वळूया अर्जाच्या प्रक्रियेकडे. या संधीसाठी अर्ज कसा करायचा, त्यासाठी काय काय महत्त्वाचं आहे ते सगळं आता पाहूया. ओके, तर काही महत्त्वाच्या गोष्टींवर पटकन एक नजर टाकू. पदाचं नाव आहे अप्रेंटिस. एकूण जागा आहेत किती? बरोबर, सहाशे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईनच करायचा आहे. आणि हो, नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारतात कुठेही असू शकतं.
आता ह्या तारखा या तारखा कॅलेंडरमध्ये लगेच मार्क करून ठेवा. अर्ज प्रक्रिया सुरू होतीये पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आणि शेवटची तारीख आहे पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. म्हणजे बघा, वेळ खूपच कमी आहे. त्यामुळे शेवटच्या दिवसाची वाट अजिबात बघायची नाही. आता पात्रता काय आहे ते बघू. निकष अगदी सरळ सोपे आहेत. अर्जदार भारतीय नागरिक असावा, कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी पूर्ण केलेली असावी आणि वय वय हवंय वीस ते अठ्ठावीस वर्षांच्या दरम्यान. हो, अर्थातच सरकारी नियमांनुसार जे आरक्षण आहे त्यानुसार वयोमर्यादेत सूट नक्कीच मिळेल. ठीक आहे, अर्ज तर केला, पण निवड कशी होणार? सिलेक्शन प्रोसेस कशी असेल? चला, आता आपण निवड प्रक्रियेचे जे काही टप्पे आहेत ते समजून घेऊया.
निवडीचा मार्ग तसा सोपा आहे, फक्त तीन टप्पे आहेत. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे ऑनलाईन परीक्षा. ही परीक्षा पास झालात की मग पुढचा टप्पा येतो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा, म्हणजे तुमच्या कागदपत्रांची पडताळणी होईल. आणि हे सगळं झालं की शेवटी परीक्षेतील गुणांच्या आधारावर फायनल मेरिट लिस्ट लावली जाते.
आता बोलूया त्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याबद्दल, ऑनलाईन परीक्षा. यात विषय कोणते असतील? तर नेहमीचेच आहेत, रिझनिंग, इंग्रजी, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे गणित आणि बँकिंग जनरल अवेअरनेस. एक गोष्ट इथे लक्षात घ्यायला हवी, या चारही विषयांना सारखंच महत्त्व दिलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तयारी करताना कोणत्याही एका विषयाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सगळ्या विषयांचा अभ्यास अगदी कसून करावा लागेल.
आणि आता सगळ्यात शेवटी, पण तितकंच महत्त्वाचं, या कार्यक्रमात स्टायपेंड तर मिळणार आहेच, पण त्यापेक्षाही अधिक मौल्यवान काय आहे यावर थोडं बोलूया. कारण खरा फायदा हा फक्त पैशांचा नाहीये, तर तो आहे दीर्घकालीन.
बघा, स्टायपेंड तर मिळणारच आहे, पण त्यापलीकडे विचार करा. खरा फायदा आहे करिअर कॅपिटल मिळवण्याचा. म्हणजे काय, तर तुमचा सीव्ही, तुमचा रेझ्युमे इतका मजबूत होईल की विचारू नका. पुढे I B P S, S B I सारख्या परीक्षा देताना हा प्रत्यक्ष अनुभव खूप कामी येईल. बँकिंग सिस्टम आतून कशी चालते हे तुम्हाला कळेल आणि या सगळ्यामुळे जो आत्मविश्वास वाढतो ना, त्याची तर तुलनाच होऊ शकत नाही. तर मग जाता जाता एकच प्रश्न, ज्यांना बँकिंग क्षेत्रात करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी स्पर्धेत इतरांपेक्षा एक वर्ष पुढे असणं म्हणजे या एका वर्षाचा अनुभवाची किंमत काय असू शकते, यावर नक्कीच विचार करा.